Utagi शाळेच्या विद्यार्थ्यांची ऐतिहासिक व धार्मिक सहल संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी मठ, शाहू पॅलेस, पन्हाळगड व ज्योतिबा मंदिराला भेट. Utagi, ता. 7 फेब्रुवारी 2025. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, Utagi येथील विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक व धार्मिक सहल आयोजित करण्यात आली होती. शुक्रवार, 7 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 वाजता विद्यार्थ्यांचा लहानसा तताफा कोल्हापूर जिल्हा पाहण्यासाठी रवाना झाला. या सहलीत कणेरी मठ, शाहू पॅलेस, पन्हाळगड व ज्योतिबा मंदिर यांसारख्या महत्त्वपूर्ण स्थळांना भेट देण्यात आली. कणेरी मठ, पारंपरिक ग्रामजीवनाचे दर्शन. विद्यार्थ्यांची सहल श्री सिद्धगिरी महासंस्थान कणेरी मठ येथे पोहोचली. या ठिकाणी प्राचीन भारतीय संस्कृती व ग्रामजीवनाचे जिवंत दर्शन घडवणारे सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालय पाहण्यात आले. मातीच्या व धातूच्या शिल्पांद्वारे पारंपरिक भारतीय ग्रामीण जीवनशैलीचे दर्शन घडवले जाते. नाथ संप्रदायाशी संबंधित असलेल्या या मठाची स्थापना 1300 वर्षांपूर्वी गुरु गहिनीनाथांनी केली होती. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शिवमूर्ती, ध्यान केंद्र, जैविक शेती व गोशाळा पाहिली. तसेच आध्यात्मिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून येथे दिल्या जाणाऱ्या योग व आयुर्वेद मार्गदर्शनाविषयी माहिती मिळाली. शाळेचे शिक्षक श्री लखन होणमोरे यांनी विद्यार्थ्यांना कणेरी मठाच्या वैशिष्ट्यांबद्दल माहिती दिली. शाहू पॅलेस, ऐतिहासिक वारशाचे प्रतीक. यानंतर सर्व विद्यार्थी कोल्हापूरच्या ऐतिहासिक शाहू पॅलेसला रवाना झाले. छत्रपती शाहू महाराजांनी 1877 ते 1884 दरम्यान बांधलेल्या या राजवाड्याचे भव्य गॉथिक, राजस्थानी आणि इंडो सरसेनिक शैलीतील वास्तुकला विशेष विद्यार्थ्यांना पाहायला मिळाले. येथे शाहू महाराजांच्या काळातील वस्त्र, शस्त्रे, नाणी, चित्रे व फर्निचर यांचे संग्रहालय पाहण्यात आले. विद्यार्थ्यांना शाहू महाराजांचे जीवन, त्यांच्या कार्याची ओळख व गडकोट व्यवस्थापन यांची माहिती देण्यात आली. राजवाड्यातील सिंहासन कक्ष, हिरवाईने नटलेला परिसर व प्राचीन कलाकृतींनी भरलेले दालन विद्यार्थ्यांसाठी विशेष आकर्षण ठरले. या ठिकाणी शाळेचे शिक्षक श्री बसवंतराय कोळी यांनी मार्गदर्शन केले. पन्हाळगड, शिवकालीन आठवणींना उजाळा. शाहू पॅलेसनंतर सर्व विद्यार्थी शिवकालीन महत्त्व असलेल्या पन्हाळगडाला रवाना झाले. राजा भोज यांनी 1178 ते 1209 मध्ये बांधलेल्या या गडाचा उल्लेख डेक्कनमधील सर्वात मोठ्या किल्ल्यांमध्ये होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावर सिद्धी जोहरच्या वेढ्यातून कसा बचाव केला आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंडीत कसे पराक्रम गाजवले, याचा इतिहास विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आला. विद्यार्थ्यांनी राजदिंडी, तीन दरवाजे, संभाजी मंदिर, सोमेश्वर मंदिर यांचा अभ्यास केला. शाळेचे मुख्याध्यापक श्री मल्लप्पा बिराजदार यांनी या ऐतिहासिक स्थळाचे महत्त्व उलगडले. ज्योतिबा मंदिर, भक्तिभावाने परिपूर्ण वातावरण. शेवटी विद्यार्थी कोल्हापूरच्या प्रसिद्ध ज्योतिबा मंदिरात दर्शनासाठी गेले. या ठिकाणी ज्योतिर्लिंग, केदारलिंग व रवळनाथ या देवतांचे पूजन करण्यात आले. चैत्र पौर्णिमेच्या काळात येथे भरणाऱ्या मोठ्या जत्रेचे महत्त्व, मंदिराची हेमाडपंथी वास्तुशैली आणि धार्मिक परंपरा विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आल्या.
विद्यार्थ्यांनी देवाच्या चरणी नतमस्तक होत सहलीचा समारोप केला. शाळेचे शिक्षक श्री भानुदास वाघमोडे यांनी मंदिराच्या ऐतिहासिक आणि धार्मिक परंपरेवर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक सहल. ही सहल विद्यार्थ्यांसाठी अत्यंत ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी ठरली. इतिहास, संस्कृती आणि अध्यात्माचा संगम असलेल्या या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अनेक माहितीपूर्ण बाबी शिकल्या. त्यांनी पर्यटनस्थळांच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाची शिदोरी आपल्या मनात साठवली. या सहलीत शाळेचे शिक्षक श्री लखन होणमोरे, श्री बसवंतराय कोळी, श्री मल्लप्पा बिराजदार व श्री भानुदास वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संपूर्ण सहल यशस्वीपणे पार पडल्याबद्दल विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी समाधान व्यक्त केले.